सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर. आवक 10,637 क्विंटलची. कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 3200 रुपये. पुढची बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे. आवक 13,000 क्विंटलची. कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 3281 रुपये, सर्वसाधारण दर 2950 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर. आवक 1342 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 3050 रुपये, सर्वसाधारण दर 2800 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर नायगाव. आवक 741 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3161 रुपये, सर्वसाधारण दर 2950 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक 6155 क्विंटलची. कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2100 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.